नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी एकदम मार्केटसारखी कुरकुरीत एकदम क्रिस्पी अशी गुळ शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, बिना झंझट किंवा बिना फेल रेसिपी आहे, अगदी सहज सोपी आहे. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम आणि ग्लासनं मोजून म्हटलं मला कितपत घ्यायचं आहे याचा अंदाज कशामुळे घ्यायचा, तर आपल्याला गुळाचं प्रमाण व्यवस्थित करता यावं, गूळ कमी किंवा जास्त होऊ नये यासाठी. तर अशा प्रकारे फुल भरून जर म्हटलं तर हे बघा सपाट केला मी ग्लास, एक ग्लास झालेला आहे आणि परत हे पाव ग्लास म्हणजेच अडीचशे ग्रॅम हे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता याला छान खरपूस भाजायचं आहे, चिक्की करायची, त्यामुळे खमंग जर शेंगदाणे भाजून घेतले तर चिक्की जी आहे ती चिवट होणार नाही, एकदम परफेक्ट खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल. त्यामुळे एकदम लो फ्लेमवर छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचेत, जेणेकरून त्याचे साल अगदी अद्दर सहज होतील असे. तर इथं साल कशा प्रकारे काढायचे हेही मी सांगितलेलं आहे. आता बघा एक शेंगदाणा चोळून पाहिल्यानंतर त्याचं साल अगदी पटकन निघते, तरीही मी आणखीन याला साधारण जोपर्यंत असं पूर्ण शेंगदाणे अशी तडतड वाजत नाही, हे बघा अगदी सहज निघते. मगाशी थोडंसं चोळावं लागत होतं, आता अगदी सहज हे शेंगदाण्याचं सालं जे आहे ते निघल्या जातात. आणि काय करायचं, जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हा पण कढई गरम असते, त्यामुळे जरा वेळ ठेवायचं, म्हणजे आणखीनच शेंगदाणे कुरकुरीत असे होतात. तर मी तर साधारण दहा मिनिट तरी शेंगदाणे असेच कढईत ठेवले होते, फक्त थोडंसं गरम जास्त आहे तोपर्यंत मध्ये मध्ये हलवायचं, म्हणजे एकसारखे भाजले जातात. आता इथं दुसऱ्या कढईमध्ये मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत, तर बघू शकता अगदी सहज हे सालं निघतात. तुम्ही कुठलेही शेंगदाणे वापरले तरीही चालतात. इथं घुंगऱ्या किंवा जे गावरान शेंगदाणे असतात तेही वापरले तरी चालतात. तर शक्यतो जी विकत्रीची चिक्की असते ती घुंगरे शेंगदाणे किंवा गोल शेंगदाण्याची असते. तर आपल्याला घरी खाण्यासाठी आता श चिक्की म्हटलं की सर्वांनाच आवडते आणि अतिशय पौष्टिक असते गुळ आणि शेंगदाणे. असं पण लहान मुलं किंवा बरेचसे आपल्या घरातले व्यक्ती गुळ खात नाही, त्यामुळे अशी चिक्की करून जर डब्यात घालून ठेवली तर येता जाता जसं की चॉकलेट वगैरे मुलं मागतात तसं एखादा तुकडा जरी दिला तरी मुलंसुद्धा खुश होतात आणि पौष्टिक त्याच्या मानाने चांगले आहे. आता हे पूर्ण चोळून घेतल्यानंतर असं एखादा झारा घ्यायचा आणि त्यांनी हे बघा अशा प्रकारे हे शेंगदाण्यातलं जे सालं आहे ती म्हणजे पूर्ण अस्तव्यस्त कुठं जाणार नाही. आणि जर का असं किचनवर वगैरे पडलं तर ते भरायला खूप मुश्किल होतं, त्यामुळे अशा प्रकारे अगदी सहज निघल्या जातं याचे सालं, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचं. जर का थोडेसे राहतात सालं ते अशा प्रकारे फटकून घ्यायचं, म्हणजे जास्त असा राडा किंवा घाण वगैरे होत नाही, अगदी झटपट आणि पटकन हे स्वच्छ करून होतात. तर बघू शकता एकदम छान अशा आपण याचे सालं काढून घेतलेले आहेत. तरी पण एखादं शेंगदाण्याला साल असेल तर ते असं हाताने चोळून घ्यायचं आणि परत ते फटकून घ्यायचं, म्हणजे एक ना एक शेंगदाण्यातलं शेंगदाण्याचं साल जे आहे ते निघलं जाईल. हे बघा, अशा प्रकारे याचे पूर्ण साल आपण काढून घेतलेत. आता एखादा चपटा बुडाचं भांडं घ्यायचं आणि ते आता इथं आपण गोल शेंगदाणे वापरलेत. जर का तुम्हाला अख्खे जरी वापरायचे असतील तरीही चालतं, पण थोडेसे अर्धे अर्धे झाले तर चिक्की जास्त होते आणि असं जेव्हा आपण लाटतो तेव्हासुद्धा व्यवस्थित असं सेट होते. त्यामुळे थोडंसं असं एखाद्या चपट्या बुडाच्या भांड्याने असं रगडून घ्यायचं, म्हणजे अर्धे अर्धे पूर्ण शेंगदाणे होतात. तर अशा प्रकारे आपण करून घेतलेले आहेत. बघा, पूर्ण झालेले नाहीत अर्धे अर्धे, पण अशा बऱ्यापैकी झालेले आहेत. आणि शक्यतो चिक्की करताना गोल शेंगदाणेच घ्यायचे आहेत. आता इथं अडीचशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, तर इथं आपण तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. म्हणजे चिक्की करताना अचानक जर का चाचणी कमी पडली तर मग काहीच करता येत नाही, परत गरम करा किंवा गूळ ॲड करा, असं करण्यापेक्षा पहिल्यांदाच गूळ जे आहे तर पन्नास किंवा शंभर ग्रॅम एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथं मी खूप असा दाबून ग्लास भरला आहे, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल तर दाबून भरा, असंच वर वर भरला तर तेवढा गूळ होणार नाही, अडीचशे दोनशे ते अडीचशे ग्रॅमच होईल. आता इथं मार्केटसारखी एकदम कुरकुरीत चिक्की पाहिजे असेल तर आपण इथं पाव ग्लास साखर घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की साखर कशासाठी, त्याच्यामुळे क्रिस्पीपणा येतो. आता इथं गूळ चिक्कीचा वापरलेला नाही, त्यामुळे इथं आपण साखर वापरतोय. चिक्कीचा गूळ वापरला तर क्रिस्पीपणा जास्त येतो चिक्कीला. तर आता इथं दोन ते तीन चमचे पाणी आपण टाकून घेऊया, त्याच्यामध्ये साखर जी आहे ती वितळवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गूळ याच्यामध्ये ॲड करायचा आहे. असं केल्यामुळे जसं की मार्केटमध्ये असते तशी कुरकुरीत चिक्की होते, असं खुसखुशीत होत नाही. गूळ फक्त वापरला का तर हा गूळ केमिकल विरहित म्हणून जेव्हा घेतो तेव्हा एवढा काळा काळसरपणा याला नसतो किंवा थोडासा पिवळसरच असतो हा गूळ, त्यामुळे चिक्की जी आहे ती अशी खुसखुशीत होते, अशी कुरकुरीत होत नाही. त्यामुळे थोडीशी साखर ॲड केली तर कुरकुरीतपणा त्या चिक्कीला जास्त येतो. आणि जर का चिक्कीचा गूळ वापरत असाल तर साखर टाकायची बिलकुल गरज नाही. आता इथं थोडीशी साखर वितळून झाली की गूळ याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपल्याला किंवा वितळेपर्यंत ह्याला सतत हलवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरच ही आपण हलवून घेऊया, असं सोडून द्यायचं नाही, नाहीतर थोडासा जरी गूळ लागला तर चिक्कीमध्ये कडवटपणा येतो किंवा ती चिक्की व्यवस्थित चवीला लागत नाही. त्यामुळे याला सतत असं हलवून घ्यायचं आणि गूळ असं फोडून घ्यायचा नाही तर बारीक असा कट करून घ्यायचा किंवा कापून घ्यायचा, म्हणजे पटकन वितळला जातो, जास्त वेळ लागत नाही वितळ वितळण्यासाठी. तर आता ह्याला सतत हलवून घेऊन आपण वितळून घेऊया. पाच ते सहा मिनिटांमध्ये गूळ बघू शकता अशा प्रकारे झालेला आहे. तरीही मी फास्ट गॅस बिलकुल इथं केलेला नाही. फास्ट गॅस केला तर पटकन याच्यातून धूर निघतो किंवा गूळ जे आहे ते करपला जाऊ शकतो, त्यामुळे मीडियम गॅसवर किंवा लो फ्लेमवरच हे वितळवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता पूर्ण गूळ जे आहे ते अगदी थोडेसे खडे याच्यात राहिलेले आहेत, तेही आपण मेल्ट करून घेऊया किंवा वितळवून घेऊया. तर याला सतत हलवून घेऊन घेऊन आपल्याला हे चाचणी तयार करून घ्यायची आहे. तर चाचणी तयार करताना गुळाची बऱ्याचदा अंदाज येत नाही, तर आपल्याला दोन तीन वेळा तरी ही चेक करावं लागतं झाले की नाही. तर त्यामुळे पूर्ण ही गूळ वितळल्याच्या नंतर जेव्हा असा फेस आल्यासारखा येतो तेव्हा आपल्याला परत परत हे चाचणी जी आहे ती चेक करायची आहे. जेव्हा आपण साखरेची चाचणी करतो तेव्हा बोटावर घेऊन आपण चेक करू शकतो, पण याला तसं करता येत नाही, खूप गरम असतो आणि चटके बसतात, त्यामुळे पाण्यातच चेक करायचं आहे. तर आता इथं बघा थोडंसं थांबायचं आणि चेक करायचं आहे. असं कुरकुरीत व्हायला पाहिजे, आणखीन याची तार चलते किंवा असं सॉफ्टच आहे. तर जोपर्यंत त्याला छान फेस येत नाही आणि एकदम हलकं जेव्हा परफेक्ट चाचणी तयार होते तेव्हा एकदम हलकं असं ही मिश्रण ता होतं. आणि जर का कच्ची चाचणी राहिली तर चिक्की अशी चिवट होते किंवा चिकट होते, दाताला चिकटू शकते, त्यामुळे चाचणी करताना काळजीपूर्वक करायची आहे. आता इथं चिक्कीला चांगली चकाकी यावी यासाठी अर्धा चमचा तूप मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, त्यामुळे चिक्की छान असं जसं की मार्केटमध्ये असते तशा प्रकारे होते. आता तूप टाकल्यानंतर परत हे थोडंसं मिश्रण असं थंड झाल्यासारखं होतं, त्यामुळे सतत ह्याला हलवून घेऊन परत ह्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. आणि हलवताना सतत एक दोन मिनिटाला चेक करायचं आहे, नाहीतर चाचणी पुढं जर गेली तर मग जेव्हा आपण ह्याच्यात शेंगदाणे टाकू तेव्हा पटकन जाम होतोय आणि नंतर ती व्यवस्थित अशी चिक्की होणार नाही, लाटेपर्यंत कडक होऊन जाईल. त्यामुळे आता आपण दोन वेळा इथं चेक केलेला आहे, आणखीन एक वेळा करायचा, आणखीन एक दोन मिनिट आपण मी याला हलवून घ्यायचं आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, असं पूर्ण गूळ मेल्ट झाला की आपल्याला वाटतं की चाचणी तयार झाली असेल आणि आपण तसं शेंगदाणे याच्यामध्ये टाकतो, तसं न करता हे बघा, आणि वाटीत टाकताना सुद्धा अशी तार थोडीशी पातळ टाकली ना तर पटकन आपल्या लक्षात येतं एक दोन सेकंदामध्ये. हे बघा आता याची असं तुटते पटकन, याचा अर्थ आपली चाचणी जी आहे ती परफेक्ट झालेली आहे, जशी की चिक्कीला पाहिजे. आता पटकन याचा गॅस बंद करून घ्यायचा आहे. जेव्हा चाचणी तुम्ही चेक करता तेव्हा गॅस लो फ्लेमवर ठेवायचा, नाहीतर मीडियमवर जर ठेवलं तर चाचणी जर बुडाला लागली तर असं कडवटपणा चिक्कीमध्ये येतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही चेक करता तेव्हा लो फ्लेम करायची आहे, म्हणजे चाचणी जी आहे ती करपणार नाही. आता गॅस जे आहे ते बंद करून घेतला आहे, पण लोखंडाची कढई असल्यामुळे थोडेसे बुडबुडे निघल्यासारखे निघतात याच्यातून. आता हे आणखीन एक वेळा आपण व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे कढई गरम आहे म्हणून. ही चाचणी जर व्यवस्थित झाली तरच चिक्की आपली परफेक्ट होणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक ही चाचणी तयार करून घ्यायची आहे. आता गॅस बंद करून घेतल्यानंतर याच्यामध्ये पूर्ण शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत मी. हे जे प्रमाण जर घेतलं तर तुम्हाला चाचणी बिलकुल कमी पडणार नाही. तर हे बघा थोडेसे शेंगदाणे मी ठेवलेत, एखाद्या वेळेस जर का बसत नसतील एवढ्या ह्याच्यामध्ये तर मग आपण ते बाजूला करून घ्यायचे. पूर्ण एकदम टाकले आणि चाचणी कमी पडली तर मग प्रॉब्लेम होतो, त्यामुळे तर इथं आपण जर का कमी पडले किंवा आहे असं जर आपल्याला वाटलं म्हणजे हे मिश्रण खूप कोरडंसुद्धा झालं नाही पाहिजे, त्यामुळे शेंगदाण्याचा अंदाज घेत घेत याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत म्हणजे चाचणीमध्ये. तर हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे. आता एक दोन वेळा हे मिक्स करून घेतल्यानंतर जर का तुम्हाला वाटलंच तर वरती शेंगदाणे थोडेसे लावण्यासाठी किंवा टाकण्यासाठी जरी के ठेवले तरी चालतं. तर आपण इथं पूर्ण शेंगदाणे टाकून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे झाले. आता हे एक वेळा परत हलवून घेऊन आता जे ज्या पोळीपाटवर तुम्हाला चिक्की असं थापून घ्यायची किंवा लाटून घ्यायची त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. त्याच्यानंतर याच्यावर टाकून हे बघा जोपर्यंत गरम आहे इथं गडबड करायची आहे, नाही तर थंड झालं तर परत लाटता येणार नाही आणि कडक अशी होईल. तर हे बघा अशा प्रकारे व्हायला पाहिजे हे मिश्रण, तेव्हा चिक्की व्यवस्थित लाटता येते. आता ही कडाप्पा असल्यामुळे थोडंसं सरकल्या जाते, लाकडाचं वगैरे असेल तर अगदी पटकन ही व्यवस्थित सेट करून होतं. एखादा सपाट बुडाचं भांडं किंवा लाटण्याने अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहे. आणि ही चिक्की करताना थोडंसं जरी तुम्ही थंड होण्याची वाट बघितलं तर परत ही लाटता येणार नाही किंवा म्हणजे काहीच करता येणार नाही. जर का तसं झालंच तर थोडासा गुळाचा पाक करा, चाचणी करून घ्या आणि त्याच्यामध्ये हे टाकून परत मिक्स करून घ्या. जर का चुकलंच तर नंतर परत लाटून घ्या गरम आहे तोपर्यंत. का तर आहे ह्या गुळामध्ये तुम्ही जर करायला जाल तर मग गुळ जे आहे ते करपल्या जाईल, त्यामुळे दुसरा गुळ थोडासा अर्धी वाटी टाकून कडक जर झालंच तर चाचणी करून घेऊन परत ही लो फ्लेमवर थोडंसं मिक्स करून घेतलं की परत ह्याची चिक्की तयार करता येते. तर हे बघा अशा प्रकारे सेट करून घेतलेला आहे. एकदम छान असा रंगसुद्धा आलेला आहे आणि कुरकुरीतपणा शेंगदाणे छान भाजल्यामुळे अगदीच मस्त ही चिक्की तयार होते. तर आता तुम्हाला जसे पाहिजे तशा प्रकारे ही लाटून घ्यायचे, जाड किंवा पातळ तुमच्या आवडीनुसार. थोडीशी जाड जर ठेवली तर दिसायला सुद्धा रेडीमेडसारखी दिसते, तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. तर एवढ्या याच्यामध्ये पूर्ण असं हा जी पोळीपाट आहे ती मोठा असल्यामुळे तुम्हाला वाटत असेल तर एवढ्या शेंगदाण्यामध्ये पातळ जर केली तर दोन बॅचमध्ये करावं लागते. आता इथे मी पूर्ण एकदमच मिश्रण टाकून घेतले. आता हे छान लाटून घेतलेलं आहे, बघू शकता. तर पूर्ण एकसारखं लाटून घ्यायचं आहे, कुठं जाड कुठं पातळ असं करायचं नाही. आता हे छान लाटून झाल्यानंतर थोडंसं थंड झाले, खूप पण नाही. आता याला कट लावून घेऊया आणि हे लगेचच थंड होतं, जास्त वेळ लागत नाही. तर असं एखाद्या चाकूने असं छान कट लावून घ्यायचे आहे. आणि जर का तुम्हाला वाटलं आता इथं बऱ्यापैकी थंड झालं, हे हार्ड झाले, त्यामुळे पूर्ण असं कट लावते मी, नाही तर थोडंसं वरच्या बाजूनं कट लावून जरा थंड झाल्यावर परत डबल करावं लागतं. आता इथं मी व्यवस्थित कट करून घेते. चिक्कीमध्ये नमपणा आहे तोपर्यंत त्याला कट लावून घ्यायचे, म्हणजे चिक्की आहे ती तुटणार नाही. तर हे बघा अशा प्रकारे अगदी सहज निघते. तर आपली चिक्की तयार झालेली आहे. आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तर एकदम सहजासहजी अशी निघते ही चिक्की आणि दिसायला सुद्धा बघा किती सुरेख दिसते, वाटणार सुद्धा नाही की आपण ही घरी बनवलेली आहे. तर मधल्या वेळेत किंवा अतिशय पौष्टिक ही चिक्की असते, तुम्ही जेवण झाल्यावर चॉकलेट मुलांना देत असाल तर अशा प्रकारे बनवून ठेवा आणि एकदम परफेक्ट हे बघा आवाजसुद्धा आणि तितकीच परफेक्ट आणि एकदम खुसखुशीत कुरकुरीत झालेली आहे.
तर अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.